एसटी प्रवाशांसाठी मोठी बातमी, आता या हॉटेल्सवर बसला थांबा नाही. परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांचा महत्त्वाचा आदेश. मुंबई एसटीच्या प्रवासादरम्यान एसटी बसला ठरवून दिलेले थांबे असतात. या थांब्यातील हॉटेल्समध्ये बेचव आणि महाग जेवण प्रवाशांना दिले जाते. हे थांबे महिला प्रवाशांच्या दृष्टीने गैरसोयीचे देखील ठरतात. त्यामुळे अशा सर्व हॉटेल्स झाडाझडती होणार आहे. प्रवाशांना सकस आणि किफायतशीर जेवण मिळत नसेल तर अशा हॉटेल थांब्यांची तपासणी करून ती रद्द करावेत, असे आदेश परिवहन मंत्री आणि एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिले आहेत. लांब पल्ल्यांच्या एसटी बस प्रवाशांच्या खाण्यापिण्यासाठी, जेवणासाठी महामार्गावर ठराविक ठिकाणी हॉटेलवर थांबे घेतले जातात. मात्र तेथील खाद्यपदार्थ बऱ्याचदा निकृष्ट दर्जाचे आणि जास्त किमतीचे असल्याचे आढळून आले आहे. अशा हॉटेल व मोटेल थांब्यावरची सेवा चांगली नसल्यास ते थांबेच रद्द करता, असे निर्देश परिवहन मंत्री तथा एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिले आहेत. लांब पल्ल्याच्या प्रवासादरम्यान एसटी बस विविध हॉटेल, मोटेल थांब्यावर थांबतात. तेथे प्रवाशांना चहा, नाश्ता अथवा जेवण तसेच नैसर्गिक विधीसाठी वेळ दिला जातो. परंतु अनेक हॉटेल्समधील थांब्याबाबत प्रवाशांच्या तक्रारी येत असून प्रामुख्याने प्रसाधनगृहे अस्वच्छ असणे, फराळाचे जिन्नस शिळे, अशुद्ध व महाग असणे, त्याचबरोबर संबंधित हॉटेलवरील कर्मचारी व मालकाची वर्तणूक एसटी प्रवाशांच्या सोबत अत्यंत वाईट असणे अशा प्रवाशांच्या तक्रारी समोर आल्या आहेत. या तक्रारीची गंभीर दखल घेऊन मंत्री प्रताप सरनाईक यांनी एसटी प्रशासनाला याबाबत कडक धोरण स्वीकारण्याचे निर्देश दिले आहेत. त्यामुळे आता प्रवाशांनी असभ्य वर्तन आणि बाकी गोष्टी लक्षात ठेवून या हॉटेल्सचे थांबे रद्द करण्यात येणार आहेत. प्रताप सरनाईक यांनी घेतलेल्या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटते? तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्की कळवा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.